भरत गोगावले यांचा रुमाल खांद्यावर नसतोच. खांद्यावर रुमाल टाकणारा नेता कोण आहे हे मला शोधावं लागेल. अजून किती निवडणुका झाल्या तरी भरत गोगावले तिथून निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेख. आमचे भरत गोगावले आत्मविश्वासानं टॉवेल काखेत ठेवतात. भरत गोगावले यांची नक्कल केली असं मी मानत नाही, कारण ते कधीच खांद्यावरती टॉवेल टाकत नाही. रायगडमधील काल शक्ती प्रदर्शन हे महायुतीचं होतं. अजित पवारांना धन्यवाद दिले पाहिजेत, कारण त्यांनी भरत गोगावलेंची ताकद वाढवली. भरत गोगावले यांचे मताधिक्य आता 50 हजारांच्या पुढे गेलं. हे महाविकास आघाडीसाठी आहे. कितीही लोक एकत्र आली तरी भरत गोगावले निवडून येणार. मंत्री उदय सामंत यांनी तटकरे यांनी केलेल्या नकलेवरती दिलं जोरदार प्रत्युत्तर.
काल रायगडमध्ये तटकरेंनी भरत गोगावलेंची एक नक्कल केली रुमालावरून. आता खांद्यावर रुमाल टाकून हात जोडून.
नाही, पण भरत शेठ गोगावलेंचा रुमाल खांद्यावर नसतो. भरत शेठ गोगावलेंचा नॅपकिन हा गेली वर्षानुवर्ष काखेत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की त्यांनी भरत गोगावले साहेबांची नक्कल केली. आता मला शोधावं लागेल की खांद्यावर नॅपकिन टाकणारा नेता कोण आहे.
रायगडचं पालकमंत्रीपद आपल्याकडे होतं. असं असताना एक अजितदादांना आणून तिथे शक्तिमान करून कुठेतरी शिवसेनेला शिव देण्याचा प्रयत्न आहे किंवा शिवसेना त्या दृष्टीने कसं बघतो?
भरत शेठ गोगावले हे सर्वसामान्य लोकांचं एक फार मोठं नेतृत्व आहे. भरत शेठ गोगावलेंच्या समोर अनंत अडचणी त्यांच्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आल्या, तरी देखील ते जिंकलेले आहेत आणि आज त्यांचा एक सहकारी म्हणून त्यांच्याबद्दल मला नितांत अभिमान आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला माणूस, वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वामुळं राज्याचा कॅबिनेट मंत्री होतो. मला असं वाटतं हे कोकणातल्या शेतकरी कुटुंबाला अभिमान वाटावा असं नेतृत्व आहे. त्याच्या पलीकडे मला दुसरं काही सांगायचं नाही. आणि अजून किती निवडणुका जरी झाल्या तरी भरत शेठ गोगावलेच तिथून निवडून येणार, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
पालकमंत्री पदाचा काय त्यांचा तिढा सुटतोय?
तो तिढा सोडवण्याची जबाबदारी माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे आणि अजितदादांची आहे. ते लवकरात लवकर सोडवतील.
कालच्या नकलेवरून कुठेतरी शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये परत एकदा काय वादाची हे होते का?
नाही, कसली वादाची? हे बघा, प्रत्येकानं लावून घेण्यासारखं आहे. आमचे भरत शेठ कॉन्फिडेंटली, आत्मविश्वासानं त्यांचा नॅपकिन आहे तो खांद्यामध्ये ठेवतात आणि काखेमध्ये ठेवतात आणि त्यांची वर्षानुवर्षाची एक वेगळी स्टाईल आहे. रांगडा आमचा रायगडचा नेता भरत शेठ गोगावले आहे आणि भरत शेठ गोगावले यांची नक्कल त्यांनी केली असं मी मानत नाही, कारण भरत शेठ गोगावले असा कधी नॅपकिन टाकतच नाही. भरत शेठ गोगावले कसा नॅपकिन ठेवतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तो आत्मविश्वासाचा नॅपकिन आहे असं मला वाटतं. तर भरत शेठच्या बाबतीमध्ये तुम्ही जो मला प्रश्न विचारला की त्याच्यामध्ये अजून काय परिणाम, भरत शेठ गोगावले स्वतःहून जितके वेळ निवडणूक लढवू इच्छितात तितका वेळ भरत शेठ गोगावलेच निवडून येणार. ही पुन्हा एकदा सांगतो की काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
तिथे त्या कोणी किती शक्तीवरण केलं होणार नाही.
मी असं म्हणत शक्ती प्रदर्शन हे महायुतीचं होतं.
तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे पर्सनल घेतलं.
पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीत आहे ना.
अजितदादा आणून त्यांनी वेगळा त्यांनी हे संदेश
त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत, त्यांनी भरत शेठ गोगावले साहेबांची ताकद वाढवली महायुतीतली.
नक्कल सुनील तटकरेंची.
मी असं म्हणत नाही, मी मोठ्या नेत्याबद्दल कसं बोलू शकतो? तुम्ही बोलू शकता.
नॅपकिनची.
किशोर मोरे साहेब मला असं म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मेळावा झाला अजितदादांच्या, हा भरतशेठ गोगावलेंना शह आहे का? नाही. भरतशेठ गोगावलेंची ताकद प्रचंड वाढली ना. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं भरतशेठ गोगावलेंच्या मागं आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर भरतशेठचं मताधिक्य आता 50,000च्या पुढे गेलं, तर आम्हाला दुःख वाटण्याचं काय कारण आहे? आणि मी म्हणूनच सांगितलं की हे महाविकास आघाडीसाठी आहे, ज्यांनी मेळावा घेतला त्यांच्यासाठी नाही. कितीही लोक एकत्र आली, भरतशेठ गोगावलेंच्या विरोधामध्ये कितीही लोक त्यांचा पराभव करण्यासाठी एकत्र आली तर त्यांचा मित्र म्हणून मी जाहीरपणानं सांगतो की भरतशेठ गोगावलेच निवडून येणार आणि या स्थानिक स्वराज्य संस्था देखील भरतशेठ सांगतील त्याच निवडून येणार.
त्यांच्या मुलीने असा स्टेटस ठेवला की खऱ्या अर्थानं म्हणजे रुमालाची ताकद काय असते, नॅपकिनची ताकद काय असते हे तुम्हाला दिसेल.
कोणी?
भरत शेठच्या मुलीने.
नाही, मी काय सांगितलं, भरत शेठच्या चिरंजीवानी काय स्टेटस ठेवावा हा लोकशाहीतला त्यांचा एक भाग आहे. मी त्यांचा एक सहकारी म्हणून सांगितलं आणि मी कालच्या मेळाव्याला महायुतीची ताकद वाढवणारा मेळावा असं समजतो. भरत शेठना अडचणीत आणणारा मेळावा असं मी समजत नाही. महायुतीची ताकद वाढवणारा मेळावा. गंमत बघा, रायगड जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो, 7च्या 7 जागा महायुतीनं जिंकल्या. त्यातली एक भरत शेठ गोगावले म्हणजे शिवसेना, महेंद्र थोरवे म्हणजे शिवसेना, महेंद्र दळवी म्हणजे शिवसेना, महेश बालदी BJP, Prashant Thakur BJP आणि रविशेठ पाटील BJP आणि एक NCP. त्याच्यामुळे आमची महायुतीची प्रचंड ताकद आहे, ती वाढवण्यामध्ये आता स्नेहलताई जगतापांना घेऊन त्याच्यामध्ये ती वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे अजून सुरक्षित मतदारसंघ झाला भरतशेठ गोगावले साहेबांचा. आणि भरतशेठ गोगावले साहेबांनी काय सांगितलं की माझ्या काखेमध्ये असलेला जो नॅपकिन आहे तो सर्वसामान्यांचा आहे.